सर पुढे ना.
अरे, बाजूला, बाजूला, बाजूला.
हे सगळं, सगळं बाजूला सगळे. विशाल, पुढे घेणार.
ए, सरा ना मागे.
मी तिथून इथपर्यंत येस्तोवर मुलगा इथपर्यंत. मी इथं मोकळ्या रानात आलो तर दोनदा मुलाला असं असं वाघाने आसळलं, रक्ताच्या वांक्या झाल्या त्याला. माझ्या सामने डोळे पांढरे केले त्यांनी.
इथे एक मिनिट थांब. ते याच्यात नाही ना. गाजा
थोडं मागे सरका.
हा, तिथे
थोडं मागे सरका.
कॅमेरा थोडा.
तिथे रक्त वगैरे सगळं.
चला.
मोबाईल आले तर नाही. मोबाईल आले तर काय करणार? कोणतरी देईल ना तुम्हाला मोबाईल.
इथून मोबाईल. एक मिनिट. इथं सगळं.
सरका बाजूला, बाजूला सरका इथले. चल पाठीमागे, पाठीमागे. चल मागे.
साहेबांना पाहू द्या. बाकीचे कोणी जाऊ नका आता. बाकीचे नका जाऊ कोणी.
माझं बांध आहे,
ते बांधाच्या कडेकडे ठीक आहे, तुम्ही ते असून कुठे नको त्याची तुम्हाला.
मोबाईल घेऊन गेले. चला.
या मागे.
हो सर.
माईक नाही, त्याच्यामुळे आवाज.
परिसरात आमचा खर्च.
मी बघितलं आहे सर्व भागामध्ये, सर्वांच्या शेतामध्येच आहे.
तर राहायचं कसं आम्ही? हा प्रश्न पडलाय ना आता.
सर्व काढून टाकू तुला. मारून टाकू, मारून टाकायचे, मारून टाकायचे किंवा काढून टाकायचे.
काढून नाही, कारण बोलून उपयोग होत नाही सर. मारूनच टाक.
विचार करा मग इथे आज घाल रोज सर फिरतोय तो. काल पण आम्ही सर तिकडं सगळे तिकडे होतो, इकडून फोन येत होता की पिंपरखेडमध्ये वाघ इथे तिथे इथे तिथे, कडे लावून आतमध्ये बसा म्हटलो सर.
अंदाजे किती असेल हा भागामध्ये?
200 अंदाजे, 200च्या पुढं, 200च्या पुढं.
200च्या पुढं असणार. काल दोन बिबटे झाडाखाली फिरत खेळत होते
किती? पाच सहा गाव
पाच सहा गावात नाही,
एका गावात.
दोन गावात, एका गावातच नाही, दोन गावात.
शाबूत पिंपरखेड नाही नाही दोन गावात, हा दोन गावात सर.
हा, दोन गावात.
आज आले
तर येणार.
आता तुम्ही हे जाऊ द्या, शिवण्याचं जे पकडले
एक मिनिट आज
आता जे समाधान आहे ना ते दोनच आहे.
ना,
आता एकादशी आम्ही पूर्णपणे सहमत आहोत की त्यांना मारणे आणि इथून पुण्यातून बाहेर शिफ्ट करणे, जेणेकरून ते परत या ठिकाणी येऊ शकत नाही. हे दोन पर्याय आहे.
पण पुण्यावरून शिफ्ट कुठं करणार?
शेतकऱ्याला.
तिथे आपल्याकडे एक वनतारा आहे, ते वनतारा परिसर जे आहे
गुजरात मध्ये,
दुसऱ्या राज्यात.
दुसऱ्या राज्यात, तिथे त्याने बाउंड्री केलेली आहे, त्याच्या बाहेर तो जाऊ शकत नाही.
कारण कसं आता तुम्ही
जसे आपला हे असतो ना पशु
अभयारण्य किंवा नाही, झू झू
जू जू.
अभयारण्य झू असतो ना, ज्याच्यामध्ये बाहेर जाऊ शकत नाही, तर त्या ठिकाणी आपण जवळपास 1000-1500 प्रोसेस करणार आहे.
झू अभयारण्य.
आज या ठिकाणी येण्याच्या आधी आज सकाळीच आमची बैठक झाली.
सक्सेस होईल. दुसरी गोष्ट अशी आहे का आज आपला इथं जो बिबट्या आहे तो असाच्या असा उचलून त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये ठेवला, बंदिस्त करून ठेवला काही जागा भागामध्ये आहेत. त्यामुळे 2000 बिबटे तुम्हाला शिफ्ट करावे लागतील आणि 2000 बिबटे शिफ्ट करेपर्यंत 2ची संख्या 4 होऊ शकते, 6 होऊ शकते. तर आज 2000चा निर्णय घेऊ नका, आज निर्णय घेताना 6000चा घ्या, म्हणजे तुम्हाला त्याची उपाययोजना पुढे करता येईल, तेवढा निधी सेट करता येईल आणि भविष्यामध्ये जसं ती मोहीम सुरू होईल तसे बिबटे आपल्याला इथे शेतातून पकडून तिकडे शिफ्ट करता येतील. केलं तर नसबंदीची काय गरज आहे? नसबंदीची काय गरज नाही. तो शिफ्टिंग केला तो त्याच्या अधिवासात राहील, त्या बंदिस्त जागेत राहील. जायला लागलेली आहे साहेब, इथं खेळणारा मुलगा, हा सगळा मोकळा एरिया आहे, बिबट्या येतो, झडप घालतो, आमचं पोरगं ओढून घेतो, आम्ही मागून धावतोय तर बिबट्या आमच्यावर अंगावर येतोय. तर अशी परिस्थिती विदारक आहे. या दोन गोष्टीवर एकतर तो शेड्यूलमधून काढा किंवा दुसरी गोष्ट शिफ्ट करताना आत्ताची जी पॉलिसी आहे तुमची त्या पॉलिसीपेक्षा तिप्पट चौपट संख्या लक्षात घेऊन त्यावरती आपण उपाययोजना करा. म्हणजे एवढी प्रचंड आहे, त्यामुळं आपल्या समोरचं संकट मोठं आहे. आज आपल्याला माहिती आहे शेतात आपण जीव मुठीत धरून कसं काम करतोय, कशी शेती करतोय आणि या सगळ्यांची माहिती साहेबांना व्हावी म्हणून आपल्या सगळ्यांचा आग्रह होता की साहेबांनी एकदा इथे यावं, इथं परिस्थिती बघावी आणि आपल्या विनंतीवरून साहेब आज इथे उपस्थित झालेले आहेत. आज कॅबिनेटची मीटिंग सुद्धा झाली, तिथे सुद्धा काही निर्णय घेतलेले आहेत. आपल्या सातत्याने ज्या मागण्या होत्या प्रशासनाने, आमची गावची संस्था असल्यामुळं आमची संस्था गरीब आहे, आम्हाला शाळेच्या इमारती तिथं भौतिक सुविधा उपलब्ध करताना आम्हाला त्रास होतो, त्यामुळे आम्ही कंपाऊंड करू शकलेलो नाही. जे कंपाऊंड आम्ही केलं होतं जुनं ते पडून गेलेलं आहे. पण तहसीलदार साहेबांनी ही गोष्ट आमची ऐकली आणि त्यांनी सांगितलं, काल DFO साहेब देखील होते, त्यांनी देखील आमचं ऐकलं आणि त्यांनी कॉल संपूर्ण शाळेला आम्हाला ते जाळीची फेन्सिंग द्यायचं ठरवलं. त्यामुळे त्यांनी ते काम मला वाटतं सुरू पण केलेलं आहे. आणि तहसीलदार साहेबांनी आमची मुलं ओढ्याला लघवी किंवा त्यासाठी जात होती, तर त्यासाठी मुलांसाठी एक वॉशरूम त्यासाठी देखील 10 लाख रुपये प्रस्तावित करण्याचं आम्हाला सांगितलेलं आहे. तर साहेबांच्या सांगितलेल्या प्रमाणे हे 2 पत्र आम्ही तहसीलदार साहेबांना देतोय. मी साहेबांना विनंती करतो आपण हे पत्र घ्या आणि लवकरात जिल्हाधिकारी साहेब इथे उपस्थित आहेत. साहेब तर अत्यंत खराब आहे. आता दुसऱ्या रस्ते, ह्या रस्त्याने जर तुम्ही आला असता, जवळून रस्ता, इथे रस्ता आहे ना, इथून इथे येता येतं, पण तुम्हाला तिकडून यावं लागेल, कारण काय प्रचंड खराब आहे आणि मुरुम टाकल्यानंतर तो रस्ता क्लिअर होईल. पण आमची एक समस्या आहे की आमचं सगळं तुम्ही बघताय बागायती परिसर आहे, इथे खाजगीमध्ये मुरुम काढताच येत नाही किंवा रॉयल्टी जरी भरायची आमची तयारी असली मुरुमच अवेलेबल नाही. गायरान जागा आहे काही ठिकाणी, पण तुम्हाला माहिती शासनाची पॉलिसी काय आम्हाला तिथून मुरुम काढता येत नाही. आणि त्यामुळं हा जो पानंद रस्ता आहे, असे गावामध्ये 32 रस्ते, सगळ्या रस्त्यांची अवस्था हीच आहे. आमची तयारी आहे ग्रामपंचायती त्याच्यावरती खर्च करण्याची, पण तो गौण खनिज उपलब्ध नसल्यामुळे.
अशी गोष्टी आहे की त्या भागामध्ये मागची 20 दिवसामध्ये 3 लोक गेलेले आहेत. म्हणजे आपले लहान पोरे गेले आहेत, वयस्कर आई गेलेली आहे. आणि हा विषय आता मात्र आपल्या ह्या गावाचा नाही राहिला, याच्याशिवाय शिरूर सोबत आपलं आंबेगाव, आपला जुन्नर, दौंड, आणि मी तुम्हाला सांगतो याच्या पलीकडे पण जाऊन गेलो आहे, खेडमध्ये पण झाला आहे, त्याच्या पलीकडे जाऊन अहिल्यानगर, नाशिक त्या भागापर्यंत हा विषय पोहोचलेला आहे. म्हणजे काही 2-3 गावाचा विषय राहिलेला नाही आहे, हा खूप मोठ्या परिसराचा विषय झालेला आहे. आणि जसा साहेबांनी सांगितलं की संख्या जी आहे ते आपण एक अंदाज मारतो, 2000 आहे किंवा 5000 आहे किंवा 1000 आहे, आपल्याला सांगता येत नाही. आता या ठिकाणी येण्याच्या आधी आपण या ठिकाणी आम्ही जे एक बिबट्या पकडलेला आहे त्या बिबट्याला जाऊन पाहिला आणि तो बिबट्या आतमध्ये होता, पिंजऱ्यात होता. त्यांना बघून मला भीती वाटली, म्हणजे एवढे लोक सोबत होऊन एवढं भीती वाटली की पिंजऱ्यामध्ये असून सुद्धा तर आम्ही समजू शकतो की आपले तरुण पोरं पोरी काही लोक जे समोर समोर त्यांना पाहते तर त्याच्या हृदयाला कशा प्रकारचा धक्का लागत असेल आणि दर दिवशी लागत असेल ते आम्ही समजू शकतो. आणि कशी तणावाची परिस्थिती, कशी भयाची परिस्थिती आहे ते आम्ही समजू शकतो.
तर यासाठी हा विषय जे आहे, हा विषयाचा मला मी काल पण याच्याबद्दल खूप चर्चा केली आहे आणि याची आधी 22 तारीखला जेव्हा घटना घडली होती त्याच्यानंतर सुद्धा मी हा परिसरामध्ये फिरून गेलो होतो. मात्र मी तुम्ही लोकांना तेव्हा भेटलो नव्हतो, मी काय आहे ते बघून गेलो होतो. तेव्हा सुद्धा मी काही शेतकऱ्याशी बोललो होतो आणि माझा आज सकाळी सुद्धा याच्याबद्दल माननीय सरांची मीटिंग झाली, त्याच्यानंतर सुद्धा याच्याबद्दल चर्चा झाली आणि मी माझ्या वतीने एकच उपाय सुचवलेला आहे आणि त्याची मान्यता आज सकाळी मी घेतली. म्हणून मला या विषय झाला की महत्त्वाचा आहे की आपण लोकांसमोर जाऊन तरी काहीतरी निर्णय पण घेऊन जाऊ, कारण एवढी भयानक परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. ते बिबटे आहे त्यांना सर्वांना या ठिकाणी कडून उचलून त्या सर्वांना वनतारामध्ये शिफ्ट करायचे. वनतारा कुठे आहे ते मी तुम्हाला सांगतो, ते दुसरे राज्यामध्ये आहे. जसं अभयारण्य असतात, जसं झू असतात, तशा पद्धतीची जागा असते. त्या जागामध्ये एकदा ते गेला की त्यांना परत बाहेर निघता येत नाही, कारण तिथे कंपाऊंड वॉल आणि सर्व गोष्टी असतात. तर आता हा निर्णय घेतलेला आहे आणि त्यांना आज सकाळीच मंजुरी मिळाली आहे की जे आपण पकडू त्यांना पाठवायचे, म्हणजे इकडे त्यांना पकडून दुसऱ्या ठिकाणी सोडायचे नाही आहे. आणि तसा करताना आपल्याला बऱ्याचशी गोष्टीची आवश्यकता आहे. आजची परिस्थितीमध्ये आपल्याकडे जेवढे पिंजरे आहे, जेवढे मनुष्यबळ लागते, जेवढे गाड्या लागते, जेवढे कॅमेराज लागते, ट्रँक्विलायझर गन लागते, हे सर्व गोष्टी आपल्याला जर करायची असेल तर हे खूप मोठ्या संख्येने करायचे आहे. कारण आपण म्हणत आहोत 2000 आहे, 2000 आपण 2 महिने, 4 महिने, 6 महिन्याची वाट पाहू शकत नाही, कारण 10-10 दिवसांमध्ये ही घटना घडायला लागलेली आहे. पुढची घटना कधी घडतील, तासामध्ये घडतील, कधी घडतील तेही आपल्याला सांगता येत नाही आणि म्हणून यांना तातडीने शिफ्ट करणे आवश्यक आहे. याच्यासाठी आम्ही काल रात्रीच आमचे जे CCF आहे त्यांना सूचना दिली होती की तुम्हाला जर 15 पेक्षा जास्त शिफ्ट करायचे तर काय साहित्य पाहिजे ते तुम्ही मला सांगा. तर त्याने मला सांगितलं आहे की आम्हाला तुम्ही 200 पिंजरे दिलेले, अजून 500 पिंजरेची आवश्यकता आहे. तर 700 पिंजरे, जवळपास 250 लोकांचा मनुष्यबळ अजून त्यांना लागते, त्यांना 250 कॅमेरा लागते, त्याच्याशिवाय त्यांना जवळपास 25 अजून गाड्या लागते त्याची पेट्रोलिंग करायला. अशा प्रकारचा त्याने एक 11.25 कोटीचा आम्हाला निधीची मागणी केली होती आणि या ठिकाणी येण्याच्या आधी तो निधी मी मंजूर करून आलेलो आहे. आणि त्याचा हा लोकांच्या आयुष्याचा प्रश्न आहे, हे खरेदी करा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या भागामध्ये अशा प्रकारची दुर्घटना याच्या आधी झालेली आहे, चंद्रपूरमध्ये झाली आहे, वर्धामध्ये झालेली आहे, त्या भागामध्ये झालेली आहे आणि त्या ठिकाणी काही तज्ज्ञ लोक आहेत, त्या लोकांनी अशा प्रकारचे जे नरभक्षी जनावर आहे त्याचा सामना केला आणि त्याला पकडला पण आहे, तर त्या वाघाची टीम आमच्या या भागामध्ये पाठवा, जेणेकरून त्यांना पकडणे, त्यांना पिंजऱ्यामध्ये टाकणे आणि इथून त्यांना दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करणे हे आम्ही रास्त गतीने करू शकतो. तर तशा पद्धतीचं तुमचं जे मत आहे, माझा पण तेच मत आहे की आपण पन्नास गोष्टी सांगू शकतो की कॅमेरा लावू, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करू, फेन्सिंग करून देऊ, हा गोष्टीचा फायदा होऊ शकतो, पण 100% फायदा निराकरण आपलं होऊ शकत नाही. आपल्या ग्रामीण भागातील लोकांचा भय संपू शकत नाही. भय एकमेव गोष्टीमुळे संपू शकणार की त्यांना शिफ्ट करायचं आहे. त्याच्याबद्दल CM sir आणि डेप्युटी CM सरासोबत सुद्धा बोलणं झालं आहे. आज कॅबिनेटमध्ये सुद्धा याच्याबद्दल चर्चा झालेली आहे आणि हाच निर्णय घेतलेला आहे की यांना शिफ्ट करायचं आहे. कारण जे आपण म्हणतो नसबंदी, नसबंदी सुद्धा करू जेणेकरून पुढे परत असे प्रॉब्लेम व्हायला नको, पण त्याचा रिझल्ट येताना 3-4 वर्ष लागेल आणि आपल्याकडे आता हा दिवस सुद्धा नाही, आपल्याला तातडीने करावं लागतं. तर हेच एक पर्याय आहे ज्याची मान्यता आपल्याला आज मिळाली आहे. दुसरा ॲक्टिव्हिटी आहे की हा जनावरला शेड्यूल 1 पासून काढून शेड्यूल 2 मध्ये टाकायचं आहे, तर त्याच्याबद्दल सुद्धा आजच्या मीटिंगमध्ये चर्चा झाली आणि त्या मीटिंगमध्ये हा निर्णय घेतला की आपण आजच तातडीने प्रपोजल पाठवू शासनाकडे की हा एक युनिक सिच्युएशन आहे. अशा प्रकारची सिच्युएशन संपूर्ण जगाभरात कुठेच नाही. मी तुम्हाला सांगतो, मी याचा खूप अभ्यास केला आहे. एवढी जास्त संख्यामध्ये बिबटे संपूर्ण जगाभरात कुठेच नाही आणि एवढा पोषक वातावरण म्हणजे आपले ऊसाचे बाग आहे, त्याच्यामध्ये ते लपून राहतात, पाण्याची व्यवस्था आहे तर, आणि म्हणून त्याची एवढी लोकसंख्या वाढलेली आहे. मी 2019मध्ये इथेच प्रांत होतो मंचरंब गावामध्ये, तेव्हा मला आठवण आहे की तेव्हा 200 बिबटे होते, तेव्हा सुद्धा भीती होती पण एवढी नव्हती. आणि आता 5 वर्षामध्ये आपण म्हणतोय की 2000 पेक्षा कमी नसबंदीची सुद्धा आपण परमिशन घेऊ आणि बाकी लोक जे काही ते शिल्लक जे काही राहते त्याची आपण नसबंदी पण करून टाकू, जेणेकरून हा विषय परत अशा प्रकारचा जे भय आहे त्या भागामध्ये निर्माण होणार. आता CM sir आणि डेप्युटी CM sir केंद्रीय मंत्र्याशी सुद्धा बोललेले आहेत आणि केंद्रीय मंत्र्याने येणारे 2 दिवसामध्येच मीटिंग घेण्यासाठी वेळ दिलेली आहे. याच्याबद्दलचा जे पुढचा निर्णय आहे, शेड्यूल 1 मधून काढून त्यांना शेड्यूल 2 मध्ये टाकणे आणि त्याच्यासोबत जे काही शिल्लक राहतील त्याची नसबंदी करणे, याच्याबद्दल निर्णय केंद्र स्तरावर येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये होतो. मात्र आता या ठिकाणी आम्ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे जी फॉरेस्ट डिपार्टमेंटला पण सांगितलं. मी मागच्या वेळी जेव्हा आलो होतो 25 ऑक्टोबरला, तेव्हा सुद्धा आणि आज सुद्धा मला जाणवला की वन विभाग आणि आपले ग्रामस्थ लोक आहे त्याच्यामध्ये एक संवादचा अभाव आहे आणि विश्वासाचा सुद्धा अभाव आहे. तर हा विश्वास आणि संवादाचा जे अभाव आहे तेही काढणे आवश्यक आहे. त्याच्याबद्दल आम्ही फॉरेस्ट ऑफिसरला सांगितलेलं आहे की आपले लोक जे आहे ते रुटीनली काम करतात आणि रुटीनली काम करताना आपली हळूहळू सेन्सिटिव्हिटी जी आहे ती कमी होत जाते. तर हा फार सेन्सिटिव्ह विषय आहे आणि सेन्सिटिव्हिटी आवश्यक आहे आणि त्याच्या अनुषंगाने आपले सर्व जे अधिकारी आहेत त्यांना कशा पद्धतीने टीम गठीत करून ग्रामस्थाची मदत घेऊन आणि ते तुम्हाला सांगितलं कुठे दिसते, कुठे फिरते, काल कुठे फिरते, तशी मदत घेऊन आपण जर केला तर जास्त गतीने हा सर्व बिबट्या शकतो. तुमचा मनुष्यबळ जे आहे ते तुमचा आणखीन मजबूत होऊन जाते. तर या ग्रामस्थासोबत आपल्याला काम करून आणि पुढे या सर्वांना शिफ्ट करायचे आहे. देवतेजींना सुद्धा मी रिक्वेस्ट केली आणि बाकी लोकप्रतिनिधींना पण रिक्वेस्ट करतोय की प्रत्येक गावामध्ये आपल्याला एक कमिटीसुद्धा गठीत करावं लागेल आणि त्या कमिटीच्या वतीने आपल्याला गावामध्ये जेव्हापर्यंत आपण सर्व उचलत नाही तेव्हापर्यंत आपल्याला थोडीशी जनजागृती आणि थोडासा गावामध्ये सर्वापर्यंत माहिती पोहोचवणे आवश्यक आहे. जनजागृती मी का म्हणतो, जनजागृती एक सरळ शब्द झाला पूर्वी, पण आम्ही याचा अभ्यास केला तर असा निर्देशनास आला की हा जे बिबट्या आहे ते लहान माणसाला पकडतो.
याच्यामध्ये माईकचा पण आवाज होत आहे ना.
काय झाले, आज हा बाळा बोंबे हा अति कष्ट करणारा माणूस आहे. असा माणूस आहे की त्याच्या घरी ट्रॅक्टरचा अवजार आहे. एवढ्या मोठ्या ट्रॅक्टरच्या अवजारामध्ये प्रत्येकाचं काम त्या ठिकाणी या गावामध्ये केलेलं आहे. असा हा प्राणी कामाचा कष्टाचा माणूस आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही म्हटले की 8 तास लाईट, आता सध्या दिवसा लाईट 8 तास होत आहे. ती दिवस उगेपासून तर दिवस मावळेपर्यंत दिली
ते मान्य केलं मी, त्याला सांगितलं देवतेजींनी, त्यांनी इमिडिएटली डायरेक्शन दिलं आहे.
आणि तिसरी गोष्ट माझी एकच आहे की आमच्या मुलांसाठी आम्ही काल आंदोलन केलं, आमची बाळं जातात, ही लेकरांसाठी केलं आम्ही काल आंदोलन. परंतु आम्हाला आज असं कळतंय की एक 28 लोकांना त्या ठिकाणी गुन्हे दाखल होणार आहेत आणि बाकीचे अतिरिक्त 200 लोकांना त्या ठिकाणी घेतलेलं आहे. तर हे गुन्हे कशासाठी करताय? हे गुन्हे जर झाले तर तेच सुद्धा तुम्ही मागे घेतले पाहिजे. आम्ही आमच्या बाळांसाठी करतोय ना, आम्ही कुठं तुम्हाला अडचणी आणतोय म्हणून करतोय.
नाही, ठीक आहे, हा विषय बरोबर आहे.
त्यामुळे थोडंसं सहकार्य करावं अशी विनंती.
याच्याबद्दल आम्ही पॉझिटिव्ह विचार घेऊ आणि योग्य निर्णय पण घेऊ. आता महत्वाचा जे आहे,
दुसरी एक सूचना सर अशी आहे की या बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये ज्या ज्या कुटुंबातले बळी गेले या या कुटुंबांना आपण शासकीय स्तरावरती मदत दिलेली आहे किंवा देणार आहात. परंतु आमच्या आंबेगावकरांची मागणी ही आहे की या प्रत्येक कुटुंबातला एक व्यक्ती शासकीय सेवेमध्ये सर्व्हिसला घ्यावा आणि त्या कुटुंबाला परमनंट असा आधार द्यावा. कारण ही चूक लोकांची नाही आहे, ग्रामस्थांची नाही आहे, पालकांची नाही आहे, ही चूक शासनाची आहे.
आता आम्ही खूप जातीने याच्यामध्ये लक्ष घालतोय. तुम्ही आता आपला उपोषण सोडावा आणि तुम्हाला रिझल्ट जे आहे ते आता इमिडिएटली दिसायला चालू होते.
नाही सर, आम्हाला तेच पाहिजे. आम्हाला पण हौस नाही आंदोलन करायची किंवा काय करायची.
आता मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला परत आंदोलन करण्याची आवश्यकता नाही.
नाही नसेल नाही.
चावी
बिबट्याच्या संदर्भातलं चौथं आंदोलन आहे.
लोक.
परत तुम्हाला हे करायची आवश्यकता नाही.
सर, चावी द्यायची का?
सर, आणि जे आता इथं आंदोलन झाले ना आपल्या आंबेगाव तालुक्यात, जे काही झालं असेल काही ते पाहत
ते मी पाहतो. त्यांनी पुन्हा वगैरे
छत्रपती शिवाजी महाराज की
शिवाजी महाराजांचं. चला, आपण जे ते टँकर आहे.
फोटो घ्या.